भारतीय जनता पार्टीचा अशोकराव साहब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
विजय असो.
आणि माझ्या काही वैयक्तिक मागण्या आहेत सरांशी की माझ्या गावाचा जो प्रश्न आहे, जो तळ्याकडे जाणारा रस्ता, मी एक मला रोजच्या रोज हा भेडसावणारा प्रश्न आहे. तळ्याकडे जाणारा रस्ता आणि स्मशानभूमी अर्धवट राहिलेली आहे, ते आपल्याला पूर्ण करून द्याल असा मी तुमच्यावर विश्वास टाकून मी माझ्या गावाच्या वतीने मी तुम्हाला विनंती करत आहे. धन्यवाद सर.
आपल्याला जर विधानसभेत पाठवायचंय तर आपल्याला श्रीजयाताईकडून सुद्धा गावासाठी काही कमी पडणार नाही, याची साहेबांनी सुद्धा आपल्याला सांगायची गरज नाही, कारण साहेबांनी आपल्याला खूप काही दिलेलं आहे. आणि आजही साहेब आपण जे सांगतोय, आपले जे काही उणीवा आहेत ते पूर्ण करण्यासाठी तयार आहेत. मी जास्त बोलणार नाही. सर्व गावकऱ्यांना मी या ठिकाणी विनंती करतो की आपण येणाऱ्या 20 तारखेला कमळाच्या फुलावरचं बटन दाबून श्रीजयाताई यांना विधानसभेमध्ये आमदार म्हणून पाठवसाल अशी मी सर्वांना सर्व गावकऱ्यांच्या वतीने ग्वाही देतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.
की वातावरण असताना सुद्धा लोकसभेमध्ये सुद्धा आपलं गाव प्लस होतं आणि यावेळेस आपल्या तालुक्यात विक्रमी मतांनी आपलं गाव प्लस राहील, ही मी तुमच्या वतीने ग्वाही देतो आणि थांबतो.
नेहमीच आहे आणि इथून पण राहणार आहे. साहेबांना एक आमची छोटीशी विनंती आहे की आमच्या समाज मंदिराचा थोडा प्रश्न आहे आणि रस्त्याचा पण प्रश्न आहे, तर थोडा सोडवा सरांनी. सरांना एवढी विनंती करतो आणि दोन शब्द संपवतो.
त्यांचं आगमन झालेलं आहे, तरी आपण सर्वांनी त्यांचे टाळ्या वाजवून स्वागत करावे. व त्यांची मुलगी ॲडव्होकेट श्रीजयाताई चव्हाण व संतोषराव हंबर्डे हे दोन्हीही उमेदवार आपल्या भागात उभे आहेत, तरी आपल्या गावाचं न नाव खराब होता आपण एक मनाने एक दिलाने सर्वांनी विजय करावा ही मी विनंती करतो.
तथा खासदार साहेब आणि व्यासपीठावर सर्व नावं घेण्यापेक्षा सर्व त्या ठिकाणी उपस्थित व्यासपीठ, महिला मंडळ, नागरिक, बाहेर आले अजून कार्यकर्त्या सर्वांचं मी माझ्या भटमंडळाच्या वतीने आणि दाभडाच्या वतीने अभिनंदन करतो. आणि यांनी जे मागण्या सर्वांनी मागितल्या त्याला माझा पाठिंबा आहे. आज ना उद्या साहेब करतात ते झाले, परंतु मला हे लक्षात ठेवायचे, साथीला नागरिक संघटना असं होतं की अगोदर आपल्याला कर्तव्य बजावावं लागतंय, अगोदर आपला कर्तव्य बजावावं लागते. आपण जर कर्तव्य पार पाडलं तरच अधिकार आहे आपला मागणी मागायची. लक्षात घ्या गोष्ट काय बोलायचं. आता आपलं सध्या कर्तव्य काय की महाराष्ट्राच्या त्या विधानसभा जितके आमदार म्हणून जातील त्यापैकी माझ्या भोकर मतदारसंघातला हा आमदार सर्व आमदारपेक्षा 5000 मतांनी जास्त निवडून आला पाहिजे, तरच आम्हाला बळ पोहोचेल आणि त्यांना बळ पोहोचेल म्हणजे आपल्याला पोहोचलं. आता बाकी सांगायची गरज नाही, कारण आर्ट घेऊन जास्त लिहिण्यापेक्षा सायन्स घेऊन दोन वळीमध्येच काय सांगायचंय एवढंच म्हणतो आणि सर्वांना विनंती करतो की आपण हे काम केलंच पाहिजे. याच्या पुढची एक गोष्ट सांगतो, जगातल्या, महाराष्ट्रातल्या, भारतातल्या नकाशावर जर नाव दाखिलं असेल नांदेड जिल्ह्याचं तर हा व्यक्ती आहे, त्याला चव्हाण साहेब म्हणतात. काकाईसोबतही होतो, आजही आहोत. म्हणून माझी एकच विनंती आहे, येणाऱ्या 20 तारखेला आपण कोण्याही प्रकारचं मनात शंका न बाळगता आपल्या अगोदर कर्तव्य पार पाडू आणि नक्कीच आपला हक्क मागायला जाऊ. साहेब देत कशी नाही, देतातच. एवढं बोलून माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद.
त्यांच्या काळापासून म्हणजे साधारणतः आजच्या 50-60 वर्षापासून आपण शंकररावजी चव्हाण साहेब असतील, अशोकरावजी साहेब असतील, मध्यंतरीच्या काळामध्ये आपण अमिताताईला एक दिवस दिले होते निवडून. कोणी उमेदवार शंकरराव चव्हाण साहेबांच्या परिवारातला, अशोकरावजी साहेबांच्या परिवारातला असला तरी आपण प्रत्येक वेळेस त्यांना अतिशय प्रचंड मताधिक्याने आजपर्यंत निवडून दिलेलं आहे. त्याचं कारण आहे की एकदा त्यांना निवडून दिलं की आपल्याला दुसऱ्या कुठल्या गोष्टीची काळजी करायचं काम नसते. आपल्या छोट्या मोठ्या गोष्टी, रस्ते असतील, सिंचनाचा प्रश्न असेल, कारखान्याचा प्रश्न असेल, लाईटचा प्रश्न असेल की अजून कुठला प्रश्न असेल, या सगळ्या गोष्टीला जर मागच्या 25 वर्षामध्ये अशोकरावजी चव्हाण साहेबांनी 25-30 वर्षामध्ये जे अतिशय समर्पणे काम केलेलं आहे, त्याच्यामुळं आपल्याला येणाऱ्या काळामध्ये सुद्धा मागच्या निवडणुका या अशोकरावजी चव्हाण साहेबांसाठी दिल्या. आपण इथं बसलेले आता जवळपास सगळेजण उच्च शिक्षित, अतिशय सुसंस्कृत असं एक नेतृत्व आपल्या भागामध्ये तयार व्हायले. त्यांना आपल्याला प्रचंड मताने या ठिकाणी कमळाच्या समोर बटन दाबायचं आणि विजयी करायचंय. त्याच्यानंतर लोकसभेसाठी आपल्याला या ठिकाणी संतुकरावजी हंबर्डे म्हणून आपले जे उमेदवार आहेत भारतीय जनता पक्षाचे, त्यांना सुद्धा त्यांच्या समोरचं कमळाचं बटन दाबायचंय आणि त्यांना सुद्धा प्रचंड मताने निवडून द्यायचंय. या दोघांना निवडून द्यायचंय आणि येणाऱ्या 5 वर्षासाठी आपल्याला अतिशय बिनधास्तपणे राहायचंय की कुठलंही आपलं काम असो, रात्री.
विकासाचं व्हिजन नाही, नियोजित या मतदारसंघामध्ये काय करायचं काय करायचं नाही किंवा काय काय प्रश्न आहेत याची जाण नाही. आणि एकीकडं एवढा मातबर मोठा नेता की ज्यांची तिसरी पिढी आज आपल्या सेवेसाठी तत्पर आहे, आणि एवढ्या मोठ्या नेत्याच्या बाबतीमध्ये माझ्यासारख्यांनी आपल्याला सांगावं असं काही प्रकार नाही. कारण या जिल्ह्यामध्ये आपण पाहिलं असेल की अशोकरावजी चव्हाण साहेबाशिवाय बाकीच्या मंडळींनी कुठलंही विकासाचं मोठं काम केलेलं नाही. आपल्या मतदारसंघामध्ये तर साहेबांशिवाय काही झालेलंच नाही. त्यामुळे अशोकरावजी चव्हाण साहेब म्हणजे या राज्यातला सर्वात मोठा नेता, आपल्या मराठवाड्यातला सर्वात मोठा नेता आणि तसा नेता आपल्याकडे आहे. म्हणून गंगाधर पाटील यावेळेला आपल्या प्रत्येक कार्यकर्त्यांची जबाबदारी आहे. एकट्या समोरच्या कोण आमच्या युवा कार्यकर्ते किंवा सरपंच, चेअरमन, बाकी मंडळीचीच नाही तर सर्व माझ्या युवकांची, सर्व कार्यकर्त्यांची जबाबदारी आहे. काही मंडळी उमेदवार सोयरे धायरे असं काहीतरी चर्चा करून करतात. मग साहेब सोयरा नव्हतं कोण आहे? आपला उमेदवारच सोयरा आहे. सोयरे जरा राजकारण होते काय? अहो, विकासाचं बोला, इथं माणसं विकासासाठी परेशान आहेत. अशोकरावजी चव्हाण साहेबासाठी अख्ख्या मराठवाड्यामध्ये सगळ्यांना असं लाजवेल असं नेतृत्व आपल्या पैशी आहे. एवढा मोठा नेता ज्याच्या शब्दामध्ये ताकद आहे. मला माहित आहे दाभडच्या बाबतीमध्ये इकडून जायला थोडा हवेचा अडचण आहे. हवेमधून जाताना शेलगाव असेल, बातमी असेल, दाभड असेल, या गावांना साहेब थोडी हवेच्या बाबतीतली अडचण आहे थोडी. त्याच्यामध्ये साहेब मार्ग काढतील. बाकीच्याची उंची कोणाची नाही तेवढी की जे साहेब करू शकतील ते बाकी कोणी करू शकणार नाही. काही छोटे मोठे आपल्याकडचे प्रश्नही आहेत, त्या बाबतीमध्ये लेखी आपण कळवलेलं आहे साहेबांना. आपल्या तळ्याकडे जाणाऱ्या रस्त्याच्या बाबतीमध्ये मला रेग्युलर फोन येतात. नात आहे अशोकराव साहेबांनी अमिताभाईंची मुलगी आहे, त्यामुळे एक कणखर नेतृत्व आपल्याला भेटणार आहे. म्हणून पहिल्या पिढीला शंकररावजी चव्हाण साहेब भेटले गंगाधर पाटील तुमच्या पिढीला, पण नंतर आमच्या पिढीला अशोकरावजी चव्हाण साहेब भेटले. आम्हाला काळजी पडली होती की आता पुढचं कसं, आम्हाला पुढे कोण भेटेल. पण साहेबांनी त्यावेळेला आमच्या श्रीजयाताईंचं शिक्षण झाल्या झाल्या आज त्यांना आपल्याकडे सुपूर्द केलेलं आहे. म्हणून तिसरी पिढी सुद्धा साहेबांची आपल्या सेवेसाठी तत्पर आहे. काळजी करायची गरज नाही. या ठिकाणी ज्या काही अडचणी असतील मोठ्या नाही, सर्वस्वी साहेब आमचे आहेत, सगळे काही साहेब आमचे आहेत, विकास साहेब आहेत. म्हणून तुम्ही तर फार कारखान्याच्या जवळ आहात, त्याच्यामुळे अतिशय जवळ असल्यामुळे तुम्हाला सगळी माहिती आहे. या ठिकाणच्या मंडळीला फार वेळ मी घेणार नाही, कारण साहेबांना बोलायचंय, साहेबांना पुन्हा एक दोन कार्यक्रम चलत चलत काही वाढाले, त्याच्यामुळे तिकडे जायचंय पुन्हा.
श्रीजयाताई या दोघंही उमेदवाराच्या प्रचारार्थ होणाऱ्या या सभेला उपस्थित असलेले जिल्हा बँकेचे संचालक तुम्हाला ओबीसींचंही काही प्रमाणात मतदान आहे. सगळ्या समाजाला एकंदरीत गावामध्ये एक संमिश्र अशा प्रकारची सामाजिक रचना आपल्या गावामध्ये आहे आणि त्यामुळे सर्वांनाच विनंती या निमित्ताने आम्हाला करायची आहे की आगामी काळामध्ये 20 तारखेला होणाऱ्या मतदानामध्ये आजपर्यंत आपण जसं सहकार्य केलं, येणाऱ्या 20 तारखेला सुद्धा अशाच पद्धतीने सहकार्य करून भाजपच्या आपल्या दोन्ही उमेदवार चांगल्या मताधिक्याने आपण निवडून द्यावं ही आग्रहाची विनंती आपल्या सर्वांना करणार आहे. आज दाभडला आलो असताना छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा या ठिकाणी बांधून किंवा तो काही पुतळा आपल्याला ठरलेला आहे, त्याप्रमाणे बांधण्यासंदर्भामध्ये आपली भूमिका मला सांगा, दाभडला कधी आम्ही नाही म्हटलं? फक्त तुम्ही मागायचं आणि आम्ही द्यायचं असंच आहे ना? तुम्ही मागायचं आणि योग्य पद्धतीने मागायचं. तुम्ही मागितलं की आम्हाला द्यावंच लागतं. तुम्ही रस्ते सांगितले, मी मध्यंतरी आलो, रस्ता बघितला, लोकांनी सांगितलं साहेब रस्ता फार खराब झाला. मग सांगितलं साहेब मंदिरापर्यंत रस्ता नाही, मग सांगितलं स्मशानभूमीपर्यंत रस्ता नाही, मग मला कारखान्याकडे रस्ता नाही, एक एक स्टेप लांबच घेऊया, ते नाही ते नाही ते नाही. आता मंजूर केले शेवटी आणि त्याला मंजुरी झालेली आहे, फक्त टेंडर वगैरे जे काही प्रक्रिया आहे ती प्रक्रिया व्हायची. बरोबर आहे ना मग स्वप्नील? कुठे गेले शेकाळे?
साहेब इकडेच
आहे, शंकर आहे, स्वप्नील आहे, राजू आहे, बोलवतोय तुम्हाला. साठी 15 लाख रुपये दिले. त्यानंतर अंतर्गत सीसी कामाकरता 10 लाख, तीनदा दोनदा 10 लाख, अंतर्गत सीसी रस्ता नाली करणे 10 लाख, त्यानंतर पुन्हा 10 लाख आणि नंतर नवीन रस्ता पण 30 लाख, असं म्हणून 40 जवळपास 50 लाख रुपये या वर्षभरामध्ये आपण पैसे दिले. कारण कामं होती, एक रस्ता जुना होता, प्रॉब्लेम होते, त्यामुळे पैसे आपण दिले. पण ते तुम्ही आले बसले म्हणून झालं ना, तुम्ही आले नसले तर झालं. हे 50% पाठपुरावा माझा पाहिजे आणि 50% पाठपुरावा तुमचाही पाहिजे. दोन्हीकडून जर पाठपुरावा झाला काम काही सुरू. आता मला सांगा, खरा सोयरा कोण हो? जो आपली सोय करतो तो सोयरा, बरोबर आहे की नाही? जो आपली सोय करतो तो सोयरा, आपल्याला काम करतो तो सोयरा. मग मी तुझा सोयरा आहे की नाही? आहे की नाही? हो त्या मला नाही म्हणा, काहीतरी म्हणा. आता काम आम्ही करायची, आमच्या डोक्यावर हात ठेवायला ठीक आहे. आमचं म्हणणं हे मला माहिती आहे, गावात नातेसंबंध माहिती आहे मला, सगळं माहिती आहे मला. आमचं म्हणणं एवढंच आहे, आम्ही केलं तर सगळं चांगलंच केलं, कोणाचं वाईट केलं. आणि त्यामुळे आम्हाला एवढंच सांगायचंय की गेल्या 50 वर्षामध्ये ही जी विकासाची जी इमारत बांधली आहे, त्या इमारतीचा खरा पाया कोणी रचला असेल तर तो शंकरराव चव्हाण साहेबांनी आपल्या परिसरामध्ये विकास रचला. जे काय सुबत्ता दिसते या ठिकाणी त्याची मुहूर्तमेढ शंकरराव चव्हाण साहेबांच्या कल्पकतेतून आली. पाणी मिळालं, पाण्यामुळे सुबत्ता झाली, पाण्यामुळे सगळं हिरवगार झालं, पाण्यामुळे सर्व जीवन जे काय आपलं आहे त्याच्यामुळे. त्यानंतर जे रस्ते गिस्ते हायवे झाले, विमानतळ झालं, अमुक झालं, तमुक झालं, आम्ही लोकांनी केलं, मी स्वतः केलं. आता विषय असा आहे, आमच्या नंतर पुढची पिढी जी आहे ताईला आम्ही पुढे केलंय. ताईला म्हटलं बा वडिलांनी केलं, आजोबांनी केलं, तू आता पुढाकार घे आणि आपल्या भागाला न्याय द्यायचं काम तू कर, मी तुझ्या बरोबर आहे, लोक तुझ्या बरोबर राहतील.
आपली पुण्याई संपलेली नाही, आपली पुण्याई संपलेली नाही, कारण आपण लोकांना प्रामाणिकपणे इमानदारीने आपल्या भागाचं काम केलं. आपण कधी चुकीचं काम केलं नाही. आमचे मार्केट कमिटीला उभे होते ना, लहानकर उभे होते, नंतर नागेलीकर उभे होते, दत्ता होते. नागेलीकर मला हे सांगा, 4 मत क्रॉस झाली ना, किती झालं? किती झालं? 4 मत क्रॉस झाली. हीच गोष्ट आहे. 4 मत क्रॉस झाली. ती मत क्रॉस कोणी केली होती? आलेगावकरला जवळ धरून 4 मत क्रॉस करून 4 लोकांना पाडायचा प्रयत्न. त्यावेळेस ती बैमानी सुरुवात तिथून झाली. ती बैमानी सुरुवात त्यावेळेस झाली. 4 मतं पाडण्याचं काम बाबूराव कोंडलेकर त्यावेळेस केलं होतं. हे मला मुद्दाम सांगितलं पाहिजे, काय चूक बोलत नाही, खरं रेकॉर्डवर या गोष्टी. आम्ही केलं होतं का नाही केलं होतं? ज्याच्या मागे राहिलो प्रामाणिकपणे राहिलो. सुरुवात तिकडून झाली आणि शेवटी माझ्यावर झाला, शेवटी हात माझ्यावर झाला. म्हणजे भस्मासूर जो निर्माण झाला तो त्यावेळेस झाला. आणि या भस्मासुराने 5 वर्षात आमच्या डोक्यावर हात ठेवला. काही तक्रार, लोकशाही चालत नाही. मी चेअरमन मी केलं, नंतर करू, नंतर चेअरमन मीच केलं. बरोबर आहे का? चूक बोलतो बरोबर काय चूक सांगतो मला सांगा बरं, काय हरकत मी चूक बोलतो तुम्हाला असं तर मला बिलकुल सांगा, माहित आहे. आणि त्यामुळे आमचं म्हणणं आहे, हे जे घडवलंय चांगलं, ही इमारत जी विकासाची बांधली आहे, त्या इमारतीचा कळस चढवण्याचं काम श्रीजाताईच्या हस्ते व्हायचं आहे. म्हणून तुम्हाला विनंती करायला आलेलो आहे की माझी काही जागीर नाही आहे. तुमचं काय नेहमी तुम्हीच राहायचं का हो, तसं राहायचंच नाही का हो, असं करायचं नाही तसं. मी कुठं म्हणतो, मला अगोदर सांगा ना, चव्हाण साहेब शंकरराव चव्हाणच्या खानदानाची गरज नाही, होतो बाजूला, आम्ही आमचं काय म्हणणं नाही, पण आमची बेइज्जती करू नका अशी हात जोडून विनंती मला सर्व लोकांना या ठिकाणी करायची. आम्ही एवढं पाप तर केलं नाही या भागामध्ये की कोणी काही करायचं आणि मग दुसरीकडे हात द्यायचा, असं होऊ नये. अशी विनंती तुम्ही करता असं तुम्हाला म्हणत नाही, मी एक जनरल गोष्ट सांगतो. माझी अपेक्षा मात्र लोकांकडून एवढीच आहे, जे प्रामाणिकपणे आतापर्यंत केलेलं आहे ते विश्वास आहे, लक्षात ठेवा. अशोक चव्हाण जर राहिला नाही ना, या भागात कोणी बघायला येणार नाही, लक्षात ठेवा. मग मला दोष देऊ नका, मला दोष देऊ नका तुम्ही. आता सगळ्या दिसेल, सोयरा दिसेल, नातेवाईक दिसेल, जावाई दिसेल, काका दिसेल, मामा दिसेल. कठीण कामामध्ये समयी जो तुमचं काम करणारा खैरा सोयरा मीच आहे, लक्षात ठेवा. नाहीतर झालेलं सगळं पुसून जाईल, सगळं पुसून जाईल. आणि मग मला दोष देऊ नका साहेब, हे असं कसं. मागच्या लोकसभा तसं झालं, 2019च्या लोकसभेमध्ये तसंच झालं होतं. दोन आणि विधानसभेत होणार आहे असं म्हणले लोक मला. आणि परत मला आक्षेप होता नाही. मला म्हटलं, मी तर लोकांना म्हणलं, तुम्हाला मला जर विधानसभेला यायचं होतं तर किमान लोकसभेला पाडायच्या मला सांगायचं साहेब.
आता मी सांगा मला, तुम्ही जर इकडे तिकडे मत देऊ शकता तर तुम्ही पक्ष बदलला की नाही तुमचा? कधी काँग्रेसला दिलं, कधी भाजपला दिलं, दिलं की नाही तुम्ही? तर तुम्ही बदलू शकता, मी बदलू शकत नाही का हो? सांगा ना मला. हा, मध्ये कधी इकडे होतं, कधी तिकडे होतं, असं का होतं? म्हणजे आमचं म्हणणं एवढंच आहे, कुठेतरी एक ठिकाणी आपण पक्क राहूया आणि अशोक चव्हाणावर विश्वास ठेवा. ही माझी हात जोडून विनंती दाभडवासियांना, हात जोडून विनंती. मग लोक म्हणले, साहेब दाभड जरा यावेळेस जरा जरा थोडंसं लक्ष द्यावं लागतं. काय लक्ष द्यावं लागतं? काय विषय? कामं झाली, सगळी झाली, कामं जी आहेत लोकांची आम्ही केली, लोक भेटले, तुमचे प्रश्न मार्गी लावले, पुढे मार्गी लावू, काय लक्ष द्यायची गरज आहे? सर्वच आपली माणसं आहेत. साहेब आता बघा काय होते, जरा लक्ष द्या. मला बिलकुल देऊ. आज सगळे जात नाही इकडं. मला खात्री आहे, आज जेवढे दिसतात ना मतदानाला सुद्धा तेवढे दिसतील त्या दिवशी, अशी माझी खात्री आहे. बाबा दिसतील की नाही? हात वर करा, दिसतील की नाही? फोटो काढा रे बाबा, हात वर कोण कोण. त्या दिवशी एवढीच माणसं मतदानाला सुद्धा दिसतील असं माझं मन सांगते. आणखी बरोबर आहे, तुम्ही अनुभव घ्या, गावाचं तुम्हाला सगळं माहिती आहे गावात. असो, थोडी गंमत केली यासाठी केली की सगळे विषय मी अवगत आहे, मला समजतं. म्हणजे अपेक्षा एवढीच आहे की आपल्या परिसराचा विकास करायचा असेल तर मग तुम्हाला सगळ्या गोष्टीचा व्यापक विचार करून आपल्या भागाचा आतापर्यंत झालेलं हित आणि आगामी काळात होणारं हित, आता मला काय सिद्ध करायची गरज आहे का मी काय काय केलं आणि काय करणार आहे ते? आतापर्यंत जे काही कामं झाली असतील, आमच्या वडिलांनी केली असतील, ती कामं पुढे होणार नाहीत असं तुम्हाला वाटतं? 100% सांगतो, विश्वास ठेवा. दाभडवासियांना मला सांगायचं, विश्वास ठेवा, आपल्या भागातल्या विकासात्मक कामासंदर्भामध्ये माझ्याकडून तीळ मात्रही दुर्लक्ष होणार नाही, ही तुम्हाला गॅरंटी मी देतो. सगळ्याच गोष्टी मी काही सांगत नाही तुम्हाला, खूप मेहनत घ्यावी लागते. एखादं काम करावं, बजेटमध्ये तरतूद करावी लागते, पैसे आणावे लागतात, टेंडर करावं लागतं, भरपूर काम आहे, पैसे द्यावे लागतात. म्हणजे नंबर लोकांचे क्यू लागलो असतो, आमच्या गावात हे द्या, आमच्या गावात हे द्या, आमच्या गावात हे द्या. आपला नंबर लावून घेण्याकरता गावाच्या सरपंच, उपसरपंच, जे पदाधिकारी आहेत त्यांनी पुढाकार घेतलं पाहिजे, आलं पाहिजे, भेटलं पाहिजे, सांगितलं पाहिजे, हे करा. कुणी आलं नाही तर कसं करणार मग काय आपल्या गावात राहायचं? त्यामुळे आपण आतापर्यंत वंचितला मतदान करत नाही. आमचं म्हणणं पडलं पाहिजे, या बावरीनगरचं लक्ष द्या. बावरीनगर मंजूर करणारा अशोक चव्हाण राज्याचा मुख्यमंत्री होता आणि बावरीनगरचं जे डेव्हलपमेंट झालेलं आहे, ते आतापर्यंत जो पैसा दिला अशोक चव्हाण होता म्हणूनच मिळाला, म्हणून ते तीर्थक्षेत्राची आज अतिशय सुंदर वास्तू या ठिकाणी निर्माण झालेली आहे. आहे की नाही?
आपण कामाची मोजमाप करणार की नाही? केलेला का मला सांगा, एवढं तीर्थक्षेत्राला आज बावरीनगरला लाखो लोक येतात.
आता मला सांगा, देशाला निवडणूक होऊन गेली, लोकसभेची निवडणूक होऊन गेली, लोकसभेला खासदार आपल्याला द्यायचा आहे, कारण खासदाराचं निधन झालं म्हणून आपली जागा रिक्त झाली. आता मोदींच्या बरोबर मदत घेणारा खासदार पाहिजे. सरकार आहे, 5 वर्ष मोदी साहेब देशाचे पंतप्रधान आहेत आणि मी तुमचा खासदार 6 वर्ष खासदार आहे तिकडे दिल्लीमध्ये, लक्षात ठेवा, 6 वर्ष. आता आमच्या बरोबरीने माणूस कसा द्यायला लागेल तुम्हाला? पायात पाय घालणारा, हात पकडून पुढे नेणारा? हा, जे कामं राहिले असतील आपल्याला ती कामं करून करायची असतील. खासदार सत्ताधारी पक्षाचा असताना काम पटकन होऊन जाते आणि खासदार जर विरोधात असला तर फक्त एवढंच म्हणते, पाठीवर माझं नाव नाही, नारळ फोडायला मला बोलवलं नाही, पत्रिकेत माझं नाव नाही, थांबवा काम. एवढाच कार्यक्रम करतो, काम सुरू होते आपल्याकडे. याचा गट त्याचा गट, याची माणसं त्याची माणसं, याचे हार त्याचे हार, हा कार्यक्रम पुष्कळ झाला. काय करायचं? आमचं म्हणणं काम करून घ्यायचं. आमच्याकडे रेल्वेचं काम करायचं, बिदरचं काम करायचं, नागपूर रेल्वेचं काम करायचं. आम्हाला विमानतळ मुंबई पण विमान न्यायचं. विमान काय मोठ्या माणसाचं नाही, सामान्य माणूस सुद्धा 2000 रुपये तिकीट मुंबई जातो. माणूस आजारी आहे, विमानाने जावं लागतं, काय करावं लागतं, हैदराबादला जावं लागतं. कनेक्टिव्हिटी एवढी महत्वाची. हायवे झाला, आपण तासाभरात तिथे पोहोचतो. तुम्हाला साहेब तासाभरात पोहोचतो, पण आम्हाला फिरवून यावं लागतं. म्हणून आम्हाला माहिती काय म्हणत नाही. त्यालाही आपल्याला करायचं एखादा आणि तिथे ओव्हरपास घेतला तर मग हे कसं फिरू, कसं होईल, होते काय, ऍक्सिडेंट होऊ लागले. सत्ताधारी पक्षाचा खासदार करायचा आहे आणि म्हणून संतुकराव हंबर्डे आपले खासदारकीचे उमेदवार आपण निवडून दिल्यानंतर काही अडचण राहणार नाही. आम्ही दोघंही मिळून काम करू, त्या ठिकाणी चिंता करायचं काम नाही. हे लक्षात ठेवा. नाही तर परत सोयरा, नातेवाईक, जावई, ते असंच करायचं असेल मग माई आम्ही राहतो जे ते सगळे जावई उभं करून टाकू. जावईचं राज्य, सगळे जावई, सगळे सोयरे, सगळे नातेवाईक तेच उभं करून टाकू, त्यांचं राज्य चालू द्या, आम्ही 10 वर्ष बाजूला बसू, काय हरकत नाही. मित्र, असं नसते, असं नसते. मला मुद्दाम सांगायचं, हे गणित जे थोडंफार तिकडे ऐकतो, थोडस थोडस जरा आपल्याला विचार वेगळ्याने करावा लागेल. आपण काय करतोय? 5 वर्ष घालवायची आज लक्षात ठेवा. पुढचा 5 वर्षाचा कालावधी लहान कालावधी नाहीये, हे लक्षात ठेवा. विधानसभेला काही चांगली सुशिक्षित आहे, इंग्रजी येतं, हिंदी येतं, मराठी येतं आणि सभागृहामध्ये मराठा आरक्षणावरती बोलू शकते, एवढी तिची कॅपॅसिटी आहे. मला मुद्दाम सांगायचं, आरक्षणाचा मुद्दा मुद्दा मी यासाठी मांडतोय, बहुधा समाज मराठा समाज आहे ते मला माहिती आहे. मला सांगायचं आहे, जरांगे पाटलांशी माझे चांगले संबंध आहे, अनेक वेळा फोनवरही बोलतो, प्रत्यक्ष भेटतो सुद्धा. मी त्यांना सांगितलं, तुमचे जे जे बाकीचे प्रश्न उरलेत मला सांगा. मी भूमिका स्पष्टपणे ज्यावेळेस घेतली त्यावेळेस आरक्षण मिळालं पाहिजे ही भूमिका होती, आजही आहे, मिळालं पाहिजे ही भूमिका. त्याच्यामध्ये काम करत असताना मला हे सांगितलं पाहिजे, आज शिंदे साहेबांनी 10% आरक्षण लागू केलंय की नाही? केलंय की नाही? 10% आरक्षण लागू झालं. त्या 10% आरक्षणामुळे लोकांना नोकऱ्या मिळाल्या की नाही? सांगा. पोलीस डिपार्टमेंट, आरोग्य विभाग, ऊर्जा विभाग, आपल्या भागातली मुलं मुली नोकरीला लागल्या. ज्यांच्याकडे जुने कागद मिळाले, कुणबी समाज म्हणून नाव म्हणून कुणबी आहे, त्यांना ओबीसी सर्टिफिकेट मिळालं, अनेक गावात मिळालं. नांदेड जिल्ह्यामध्ये 3000 लोकांना जवळपास सर्टिफिकेट मिळाले आणि त्याच्या नावासमोर कुणबीचं जुनं कागद दाखवलं. गुन्हे मागे घेतले, ज्यांच्यावर किरकोळ स्वरूपाचे गुन्हे आहेत, म्हणजे माघार घेत आहोत, आमचं समर्थनही कोणाला नाही, आमचा विरोधही कोणाला नाही, लोकांनी ठरवावं म्हणून निर्णय घेतला की नाही मला सांगा. डायरेक्ट टीव्हीवर बातम्या ऐकत असतो, मग त्याचं नाव कोणी घेऊन जर काही उद्योग करत असेल तर मग राजकारण. समाज हा विषय वेगळा, आणि मी ते अभिनंदन करेल समाजाच्या लाखो लोकांचं, मुलांचं, जे राजकारणाशी संबंध न ठेवता हे काम झालं म्हणून राजकीय फायदा न उचलता समाजासाठी काम करत आहेत, हे त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे. मला मुद्दाम सांगितलं मित्र, या विषयासाठी मुद्दाम सांगितला मी. यामध्ये 4 मतपेट्या आहेत, लोकसभेच्या 2 मतपेट्या, विधानसभेच्या 2 मतपेट्या, म्हणजे एका माणसाला 2 मतदान करता येईल. म्हणजे एक मतदान करून बाहेर चालल्या जायचं, मतदान झालं तुझं राहिलं बाबा. एक मतदान करताना लोकसभेच्या पेट्या ज्या आहेत ती पांढरी पट्टी आहे, त्याच्यावर नावं लिहिलेली, त्याच्यावर 2 नंबरला संतू हंबर्डे यांचं नाव आहे. कमळावर बटन दाबायचं आणि संतू हंबर्डेंना निवडून द्यायचं. म्हणजे खासदार आपला लोकसभेमध्ये भाजपचा गेला तर मोदी साहेबांनी आम्ही जाऊ शकतो, साहेब बघा आमचा खासदार आला तर आम्हाला मदत करा, मराठवाड्याला फायदा झाला पाहिजे. परवा त्याची भेट झाली, त्याला बोललो मी, म्हटलं साहेब तुम्ही 3 वेळा आला नांदेडला, तिसरी सभा तुमची आहे नांदेडमध्ये, आता पुढच्या वेळेस येत असताना नांदेडला काहीतरी भरीव दिलं पाहिजे, ही माझी जाहीर मागणी आपल्याकडे आहे. मी सांगितलं. हा देशाचा राजा आहे, पंतप्रधान म्हणजे काय, देशाचा राजा आहे, 5 वर्ष राजा काय ना, त्यांनी सांगितलेला निर्णय म्हणजे सांगितलेला फैसला देशाचा कायदा होतो. इकडे एक मतदान झालं, बाजूच्याकडे जायचं, बाजू 2 पेट्या आहेत. आपल्याकडे 25 लोकांना वाटते आमदार झालं पाहिजे, 25 लोक आहेत त्याच्यावर.
त्या 25 लोकांपैकी आपलं नाव, ताईचं नाव 3 नंबरला आहे, गुलाबी रंगाच्या याच्यावर पट्टीवर आहे. फक्त हे पट्टी वेगळी, तो गुलाबी म्हणजे विधानसभा, पांढरी म्हणजे लोकसभा. या गुलाबी पट्टीवर 2-3 नंबरला ताईचं नाव आहे, श्रीजया ताईचं. 3 नंबरला आपण बटन दाबावं आपल्या कमळावर आणि ताईंना सुद्धा निवडून द्या. म्हणजे आमदार आणि खासदार एक चांगली जोड बसेल आणि व्यवस्थित तुमच्या आशीर्वादाने लोकशाही मार्गाने आपले दोन्ही प्रतिनिधी आपल्या दिल्ली आणि मुंबईला पाठवण्याकरता मदत होईल, ही अपेक्षा मी दाभडवासियाकडून करतो. आपले हात जोडून विनंती करतो, गावातले लहान सहान मनभेद अमुक तमुक सगळे विषय बाजूला ठेवा, एकदा माझी साथ द्या आणि बघा पुढच्या वेळेस डबल काम केल्याशिवाय मी राहणार. साथ तुमची, साथ तुमची पाहिजे, नाहीतर मग आम्ही करायची मदत दुसऱ्याला द्यायची. हा कार्यक्रम झाला नाही तर होऊ नये, होऊ नये अशा प्रकारची विनंती करतो. दाभडवासियांना शुभेच्छा देऊन आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. नक्कीच आम्हाला दाभडवासियांना.